महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आहेत खुरगाव येथील श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये या ठिकाणी प्रथमच महिलांसाठी श्रामनेरी अ, शिबिर संपन्न झाली आणि या ही श्रामनेर अ, प्रशिक्षण अ, भदंत पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दहा दिवसाचं श्रामनेर प्रशिक्षण अ, शिबिर या ठिकाणी महिलांचं श्रामनेरी अ, प्रशिक्षण शिबिर संपन्न झालं. अ, याच श्रामनेरी प्रशिक्षण केंद्रामध्ये अ- अनेक अ, उपासकांनी या ठिकाणी श्राम अ, श्रामनेरी प्रशिक्षण घेतलेले आहे. आपल्यासोबत आता काही उपासक आहेत. दहा दिवस झाला आपण अ, श्रामनेरी प्रशिक्षण अ, शिबिरामध्ये अ, आज दहावा दिवस आहे. कसे अनुभव होते आणि काय फायदे आहेत?
मी बुद्धाला त्रिवार वंदन करते, तथागत बुद्धाला आणि डॉक्टर बाबासाहेबाला वंदन करते. त्यातल्या त्यात भंतेजी पय्याबोधी यांना पण त्रिवार वंदन करते, कारण नांदेडमध्ये त्यांनी पहिल्यांदा एवढा मोठा श्रामनेरी ग्रुप, आम्ही श्रामनेरी झालो, त्याच्यामुळे त्यांना मी त्रिवार वंदन करते. आणि मला तर म्हणजे खूप माझं भाग्य वाटतं की आम्ही नांदेडमध्ये श्रामनेरी झालो आणि भंतेजींनी खूप प्रयत्न केला आम्हाला शिकवण्याचा आणि धम्म मार्गावर आणण्याचा. आम्ही उपासिका असल्यामुळं बरेच काही गोष्टी आम्हाला समजत नव्हत्या, तर त्यांनी पंच्याहत्तर जे नियम आहेत श्रामनेरीसाठी ते आमच्याकडून म्हणजे काटेकोरपणे पालन करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. आणि दहा शील आहेत, तर दहा शिलाचं आम्ही तर म्हणजे मुंडन केल्यानंतर तर आम्ही ते केलेलंच आहे, कारण दहा दिवसाच्या जेव्हा मुंडन करतात त्यांनी ते पहिल्यांदाच आम्हाला दहा शील दिलेलं आहे, तर त्यामुळं इथे काटेकोरपणे पालन होतं. आणि राग, द्वेष, मत्सर ह्या जे गोष्टी आहेत आणि टी व्ही किंवा मोबाईल आहे, तर ह्या गोष्टीपासून आम्ही दूर झालेले आहेत, त्याच्यामुळे हे आपण गोष्टी आम्ही काटेकोरपणे पालन केलेले आहेत. आणि तिसरं सांगायचं म्हणजे की इथे सर्वांनी दान द्यावं आणि सेंटर सेंटर मोठं करावं आणि जागतिक स्तरापर्यंत नेता आलं पाहिजे आणि जास्तीत जास्त श्रामनेरी झाल्या पाहिजेत. इथे एक युवा तरुणी आहे, एम एस सी झालेली, तर मला असं वाटतं की आमच्यासारख्या गृहिणी श्रामनेरी व्हायला लागल्या तर तरुण मुलींनी जर श्रामनेरी झालं तर भारत बौद्धमय व्हायला काही वेळ लागणार नाही. असं मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी श्रामनेरी म्हणजे तरुण मुलींनी झाल्या पाहिजेत. पाच शिलाचं पालन केलं जाते इथं आणि दहा शिलाचं पण होऊन जाईल. जीवनामध्ये जे वाईट आपण म्हणजे वाईट मार्गाकडे जे जाणाऱ्या गोष्टी आहेत त्या वाईट मार्गाकडे जाऊ शकत नाहीत. आणि सगळ्या तरुणी मला वाटतं की बाबासाहेबांनी जे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि मोक्याचा जागा घ्या असं जे आपल्याला म्हटलेलं आहे त्या सगळ्या तरुणी करतील ह्या दहा शिलाचं पालन केल्यानंतर. हे एवढा मी संदेश सांगू शकते.
भदंत पय्याबोधी अ, महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दहा दिवसाचं महिलांसाठी श्रामनेरी अ, शिबिर या ठिकाणी संपन्न झालं. बऱ्याच महिलांनी या ठिकाणी अ, दहा दिवस कसे अनुभवले, काय कसा अनुभव होता, काय सांगणार?
आम्ही इथे सहा तारखेपासून अ, श्रामनेरी शिबिरामध्ये अ, सहभाग नोंदविला आहे. त्या दहा म्हणजे सहा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत आम्ही इथे अ, श्रामणेरी शिबिरामध्ये सहभाग नोंदविला होता. यामध्ये आम्हाला शिस्त कशी लागाल या याचा काटेकोरपणे अ, शिस्त कशी लागावी किंवा अ, नियमामध्ये कसे राहावे हे सर्व हे आम्हाला इथे शिकवण्यात आलं. आम्हाला दहा शिलाचा पालन करण्यात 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 आलं. तसेच आम्ही इथे खूप साऱ्या स- तरुणी तरुणी सुद्धा म्हणजे इथे श्रामणेर शिबिरामध्ये सर्वांनी स- सहभाग नोंदविला. माझी अशी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी इथे अ, दानातर्फे हे शिबिर आणखीन अ, चांगल्या प्रकारे होईल याच्यासाठी त्यांनी धम्मदान करावे. तसेच अ, तरुण तरुणींनी अ, श्रामणेर शिबिरामध्ये सहभाग नोंदवा हे असं मी असे मी त्यांना विनंती करते.
दहा दिवसाचं श्रामनेरी अ, जे शिबिराचं आपण चिवर घेतलं, कसं वाटतंय, काय अनुभव आहे, काय सांगा?
दहा दिवसाचे अनुभव आहे की पहिल्या दिवसापासून सांगायला गेलं तर खूप खूप चांगलं, म्हणजे एवढा आनंद झाला इथं की प्रत्यक्षात आम्हाला इथं खरंच बुद्ध अवतरले की काय असं सन्माननीय भंतेजी पय्याबोधी यांना बघितल्याच्या नंतर वाटलं. आणि सन्माननीय भंतेजीचा स्वभाव लहानापासून ते वृद्धापर्यंत एवढ्या म्हणजे प्रेमळ की महाकारुणिक जसं गौतम बुद्धांना उपमा दिलेली आहे, तर कदाचित मला असं वाटतं की त्यांच्या रूपामध्ये सुद्धा मला तसं पाहायला त्यांच्या नजरेतून मला जाणवते आणि तसं त्यांच्याकडे ते आहे, करुणामय भंतेजी आहे ते. त्यांच्यामुळं इथं आम्ही आमचे दहा दिवस कसे गेले, किती आनंदात गेले हे आम्हाला सांगता म्हणजे शब्दामध्ये व्यक्त होता येत नाही. तर घराकडे जाताना सुद्धा मनामध्ये खूप असं अंतःकरण जड होते. आनंद खूप झाला. आणि धम्मापास म्हणजे आम्ही धम्मगाथा वगैरे आम्ही भरपूर शिकवलं शिकवलं. आम्हाला श्रीलंकेच्या उपलवन्ना या आर्याजी होत्या, त्या खूप चांगल्या पद्धतीनं शिकवल्या. त्यांना इंग्लिश येत होती आणि ट्रान्सफर म्हणून आमच्या आर्याजी श शीलप्रिया यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला समजून सांगितलं.
शीलप्रिया शीलप्रिया.
आम्ही दहा दिवस म्हणजे असं की आम्ही जन्मभराची शिदोरी, आम्ही धम्माची शिदोरी आम्ही घेतली आणि ते आम्ही गावाकडे घेऊन जाईन आणि तिकडे घरोघरी आम्ही ती शिदोरी नक्कीच सर्वांपर्यंत पोहोचायचं काम करेन.
अ, आतापर्यंत म्हणजे श्रामनेर या ठिकाणी अ, भरपूर झाले, परंतु प्रथमच महिलांनी या ठिकाणी श्रामनेरी दीक्षा घेतलेली, तर इतरही महिलांनी आपल्या या श्रामनेरी दीक्षा घ्यावा असं आवाहन काय कराल?
नक्कीच महिलांना याच्यामध्ये पाऊल टाकायला काय हरकत नाही आणि टाकलंच पाहिजे. दहा दिवस हे म्हणजे त्यांच्या जीवनाचे आहे ना, त्यांचं अख्खं जीवन हे एकदम ते चंद्राच्या पौर्णिमेच्या चंद्रासारखं एकदम सुंदर बनायला वेळ लागणार नाही. सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या होतील, सगळे त्यांच्या जीवनामध्ये यश मिळेल, यशस्वी होतील. याच्यामध्ये कसं आहे, मुळातच राग, लोभ, मोह, माया हे जे सांगितलेले आहे, तर या मुळातच आपला जो पाया आहे तो पाया इथं मजबूत होतोय आणि इथला पाया मजबूत झाल्याशिवाय आपण पुढची पायरी गाठू शकत नाही. त्याच्यासाठी जीवनामध्ये हे धम्माची पहिली पायरी घेण्यासाठी प्रत्येक घरातून, परिवारातून सर्व परिवार जर याच्यामध्ये श्रामणेरी श्रामणेर झालं तर खूप भाग्य आहे, स्वतःच त्यांचंही भाग्य आहे.
असं मला वाटते. आणि अं, सहभाग घ्यायला हरकत नाही.
या ठिकाणी गेल्या सहा वर्षापासून आपल्या अंगावरती चिवर घेऊन बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार सातत्यानं करणाऱ्या आपल्यासोबत आर्याजी प्रजापती अ, भिक्कुनी आहेत. काय अनुभव आहे, काय आणि
शिबिर मी माझ्या हातानं खूप खूप म्हणजे छान चांगलं केलं आणि मग इथल्या सामनेरी शिबिरी इतकं छान झालं की सगळ्या जगात गाजल, जगात हे होईल आणि इथून सुरुवात चांगली होईल आणि इथून बाल बालिके सगळे एकदम शांततेनं धम्माच्या मार्गाने चालतील आणि इथून त्यांची प्रगती होईल, वाढ खूप खूप म्हणजे असं मनातून मी हे करते, शुभेच्छा देते, भंतेजीला त्रिवार वंदन करते आणि माझ्या म्हणजे सामनेरी आहेत, खूप खूप छान आहेत, त्यांना मी खूप म्हणजे असं या मनापासून प्रेम दिलं आणि त्यांना मुलीसारखंच हे केलं. साधू साधू साधू.
अ, धन्यवाद. या ठिकाणी अ, खुरगाव या ठिकाणी जागतिक लेवलचं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी अ, अ, चालत आहे. या ठिकाणी चौदाशेहून अधिक अ, उपासक उपासिकांनी या ठिकाणी अ, श्रामणेर दीक्षा घेतलेली आहे आणि अ, दर अ, महिन्याच्या पौर्णिमेला या ठिकाणी भव्यदिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आणि याच आता या श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे जागतिक लेवलचं म्हणायला काही हरकत नाही. नक्कीच आता या श्रामणेर झालेल्या महिलांच्या जीवनामध्ये या श्रामणेरी अ, प्रशिक्षणामुळे नक्कीच फायदा होईल असंही या ठिकाणी आपल्याला सांगितलेले. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.